Raju, I like this bottle. This big bottle.
Goan kingfish थाली एकदम मस्त दिसते दिसायला पण. तर हे बघा, आमची मॉर्निंग अशी चालली आहे मस्त. काय नाही करायचं, थंडी वाजतीये ना. हे बघ बघ असं मिष्टी, हे बघ, म्हणजे थंडी वाजणार नाही का तुला आज. तर सकाळी सकाळी मुलांना मस्त आणलं इथे स्विमिंग पूल मध्ये. कालपासून चाललं होतं, हो की नाही का त्यांचं? हो तेच ना. तर हाय, हॅलो, नमस्ते. तर कशा आहात मंडळी? होप सो आनंदातच असणार. तर तुमचा येणारा प्रत्येक दिवस हा मस्त आनंदात जाऊ देत, मजेत जाऊ देत. तर आमचा असा मजेत चाललेला आहे आजचा दिवस मस्त. बघा की मागे सकाळी सकाळीच मुलं आज पूलमध्ये आलेली आहेत. कालपासून त्यांचं चाललेलं होतं की आम्हाला जायचं, स्विमिंग करायची, पाण्यामध्ये खेळायचे, हे ते. तर म्हटलं चला की यांना घेऊन जाऊ आज. तर मग आता घेऊन आलोय सकाळी सकाळीच. आणि आता थोड्या वेळाने फ्रेश होणार आहोत, ब्रेकफास्ट करणार आहोत आणि त्यानंतर मग बाकीचा प्लॅन जो आहे तो बघू काय ठरतो ते. तर सध्या तरी असं चाललंय, मस्त एन्जॉय करतात पोरं. चला पुढचे एक कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला देखील क्लिक करा, येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. सो चला आता आम्ही जातो ब्रेकफास्ट करायला आणि मुलं मस्त एन्जॉय करतात त्यांचं. तर आजचा आमचा डे आहे टू आणि आता आम्ही निघालो आहोत डॉल्फिन बघायला, हो की नाही?
येस. बरं, आमचा घ्या.
कुठे जाणार आहे आपण? कोको बीच ना?
Coco coco.
Yes, आम्ही चाललो आता कोको बीचला आणि तिथे आम्ही बघणार आहोत डॉल्फिन. त्यानंतर काय करणार आहोत?
त्यानंतर आम्ही जर जमलं तर पणजीला जाऊ.
पणजी.
पणजीला जाऊ आम्ही, मस्तपैकी क्रुझिंग करू, भरपूर ऍक्टिव्हिटी.
येस. तर तर असा आमचा आजचा प्लॅन आहे.
भरपूर. You guys enjoy.
Yes. तर हे बघा मिष्टू, हाय का? ए इकडे बघ अगं. तर वेळ नाहीये मिष्टीला सध्या खेळण्यापासून. तृप्ती,
असं घ्या, असं.
चैत्राली, ओय चैत्राली. तर असे आम्ही सगळेजण आहोत. तर आता आम्ही चाललो आहोत डॉल्फिन बघायला. तर आम्ही डॉल्फिन बघायला चाललोय, तर त्याचे तिकीट आहे पर पर्सन साडेतीनशे रुपये. आणि आता आम्ही नऊ जण आहोत. सगळेजण लाईफ जॅकेट घालतायत.
हे मोठं दिलं.
आम्ही आता कुठं चाललो?
डॉल्फिन बघायला.
ये ये.
यो मिष्टू, तुला खूप दिवसांचे डॉल्फिन बघायचे होते ना?
दिसले नसतील पण आम्हाला दिसले म्हणा.
तर आम्हाला डॉल्फिन पूर्ण दिसले नाही, पण थोडस जे वरती त्यांचं वरती टोक असतं ते दिसलेलं. हा टेल, हा टेल दिसलेली त्यांची. पूर्ण काही डॉल्फिन आम्हाला पाहायला भेटला नाही, पण चला.
कॅप्चर नाही का?
हा मोबाईल मध्ये कॅप्चर काय दोन सेकंद एक सेकंदासाठी वरती येत आणि परत खाली गेलेलं. तर असं थोडस तरी टेल वगैरे दिसलेली, तर त्यात समाधान. आणि बाकी आता आम्ही घेतो राईडची मजा.
बॅलन्स सही है ना?
इथे आम्ही आलेलो आहोत शिवार हॉटेलला. तर आता आम्ही इथे
ऑथेंटिक गोवन थाळी ट्राय करणार आहोत. Authentic Goan food.
Thai food, त्यानंतर महाराष्ट्रीयन, कोकणी, सगळ्याच प्रकारचं फूड इथे आहे.
येस, थाई आहे.
आणि आम्ही किती वेळचं शोधत होतो की म्हणजे यांना सगळ्यांना कोकणी जेवण करायचं होतं, तर किती वेळचं शोधत होतो की कुठलं चांगलं आहे काय, तर भेटलं आम्हाला.
Just डॉल्फिन बघून आलो, तर डॉल्फिन कुठला फिश भेटतोय ते बघतोय आता.
छोटे छोटे म्हणजे आम्हाला जस्ट वरती टेल टेल दिसली डॉल्फिनची, बाकी काही नाही. पण अँबियन्स मस्त आहे.
घे बाबा घे. येस येस, हा म्हणतोय की माझा व्हिडिओ नाही घेतलाय तुम्ही, माझा व्हिडिओ घ्या. हा चिडलाय. आम्ही आलोय शिवार्स.
तर इथलं जे अँबियन अँबियन्स वगैरे आहे ना ते पण मस्त आहे. म्हणजे नाईटला तर व्ह्यू एकदम छान असेल इथलं.
Raju, I like this bottle, this big bottle.
<laughs> आ, हा स्नॅप खूप भारी येणार हा.
मस्त.
याच्यातला आपण व्हिडिओ मधला स्नॅप काढूयात. ए चिल्लर पार्टी.
हितांश, हितांश.
कसं वाटतंय
मस्त मस्त.
Ambience?
Yes, खरंच छान.
बॉटल बॉटल बघून खूप छान वाटतंय.
<laughs>
So these are our two bartenders right here that we have. So they're certified bartenders. They can make really, really good cocktails, mocktails, and also tailor anything to your own taste. So tell them what you like and they'll make something special for you guys, okay?
Yeah, so uh, we already ordered our food, okay, and let's see when it comes, and definitely we'll let you know how it tastes and everything. So uh, we'll recommend you after we taste it, okay?
Amazing.
Yeah, we already uh, show you how.
Would you like to have any drinks before you're waiting for the meals? Because it can take up to about twenty to thirty minutes.
Yes, I think uh, we already ordered for the drinks.
Okay.
Yeah, that must be on the way, but I'll let you know.
Yeah. Sure. Thank you.
हे बघ इथं काय आलं. वाव.
तर हे बघा, इथे ही थाली कसली मस्त दिसते दिसायला.
थाली बाबूडा.
गोवन किंगफिश थाली एकदम मस्त दिसते दिसायला, पण मी नॉनव्हेज खात नाही त्यामुळे. कशी मग?
आणि what is this?
आणि आणि एक ही एक थाली आहे, ही एक थाली आहे.
I think it's a kokum सरबत. हा हा ही एक एका पर्सनसाठी एक थाली आहे आणि अशा आमच्या तीन थाल्या, हो की नाही? चलो फिर एन्जॉय.
कशी वाटते?
हा, दिसायला मस्त टेम्पटिंग.
कशी वाटते? टेम्पटिंग ना? हा, खायचं का मग?
हो, नाही नाही, नको. आणि हे बघा,
रवा फ्राय.
हा, एक्स्ट्रा चपाती किती
या. हा क्रॅब दिलाय, पण याला खायचं कसं?
हे थोडस त्याचे पीस दिसतंय, ते खाऊन घ्यायचं. या साईडला आहेत बघ.
कसले प्लीज. नाही नाही, त्याच्यातलं आतलं जे हे असतं ना, लिक्विड किंवा फ्लेश, ते खायचं असतं.
हा, ओके, खाओ फिर खाओ. कसं वाटतंय सांग, टेस्ट कशी आहे?
एकदम अल्टिमेट. नाही ना बाबू, ते खाल्ल्याशिवाय कसं खाल्लं?
ओके, खा.
हो हो भूषण, लेग पीस. अरे एक नाहीये, एक दोन.
तर तुम्ही पाहिलं की या सगळ्यांनी फिश थाली ऑर्डर केलेली आणि मी फर्स्ट टाइम ही जॅपनीज सुशी ट्राय केलेली. तर ठीक होती टेस्ट, एवढी काही मला आवडली नाही, पण फर्स्ट टाइम ट्राय केली त्यामुळे ठीक आहे. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो बीचवरती. मुलांनी मस्त धमाल केलेली बीचवरती आणि नंतर अंधार होत गेला, त्यामुळे व्हिडिओ काढलाच नाही आम्ही. तर हे फोटोज आहेत. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अजूनही दोन व्हिडिओ येतील, तर ते देखील तुम्ही पहा नक्की. फोटोज कसे वाटले ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय.